श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी आणि अडथळे हे असतात. तसेच आपल्या मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही. मग शिक्षणात म्हणा किंवा नोकरीत म्हणा, त्यांना पाहिजे तसं यश हे मिळत नाही. घरामध्ये आर्थिक टंचाई देखील जाणवत असते. घरात भांडण तंटे हे होत असतात. मग यामुळे आपण कुठेतरी खचलं जातो व आपण देखील निराश होतो. मग काय करावे आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तर आपल्याला उद्याच्या संकष्ट चतुर्थीला एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे की ज्यामुळे हे सर्व अडचणी, अडथळे, संकटे हे नक्कीच दूर होतील. तर कोणता उपाय करायचा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो तेव्हा ती सेवा नेहमी फलदायी ठरत असते. तर आपल्याला जास्वंदाच्या झाडाचे एक पान तोडून आणायचे आहे. आता जास्वंदाचे झाड तुम्हाला कुठेही मिळून जाईल. अगदी गणपती बाप्पाच्या मंदिराच्या समोर देखील जास्वंदाचे झाड हे असतेच, कारण की गणपती बाप्पाला जास्वंदाचे पान आणि जास्वंदाचे फूल हे अत्यंत प्रिय आहे. तर आपण जास्वंदाचे पान देखील तोडायचे आहे आणि जास्वंदाचे लाल फूल देखील तोडायचे आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपण पान तोडताना लाल जास्वंदीच्याच झाडाचे पान तोडायचे आहे. पिवळी जास्वंदी असेल तर तिचे पान आपल्याला तोडायचे नाही किंवा सफेद रंगाची देखील जास्वंद असते तिचे देखील आपण पान तोडायचे नाही. लाल रंगाच्या जास्वंदीचे पान तोडायचे आहे. ते घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर हे पान स्वच्छ धुवायचे आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर शुद्ध जलामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचे आहे आणि मग तुम्ही त्या पाण्याने हे जास्वंदीचं पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण स्वच्छ पुसायचं आहे. गणपती बाप्पा पुढे आपण बसायचं आहे. तर आता आपल्याला गणपती बाप्पाची पहिल्यांदा विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाला या दिवशी अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना गणपती अथर्वशीचे पठण देखील आवर्जून करावे. मुलांना देखील गणपती अथर्वशीचे पठण करायला लावावे. यामुळे मुलांची बुद्धी देखील कुशाग्र होत असते. त्यांना अभ्यासामध्ये कोणतीही अडचणी अडथळे येत नाही. तसेच नोकरीमध्ये देखील अडचणी अडथळे येत नाही. त्यानंतर आता आपल्याला एक ताट घ्यायचे आहे. त्या ताटावरती आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे. कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. ओलं कुंकू घ्या, त्याने स्वस्तिक काढा. त्यानंतर आता आपण त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहे. अक्षदा या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या अशा अक्षदा आपल्याला घ्यायच्या आहे. जास्तीत जास्त 11 किंवा 21 अक्षदा घ्यायच्या आहे. त्या आपल्याला त्या स्वस्तिकवरती ठेवायच्या आहे, कारण की स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. नंतर आता आपण जे जास्वंदीचं पान आणलं होतं ते घ्यायचं आहे. आपण जेव्हा जास्वंदीचं पान तोडत असतो तेव्हा आपण तिथूनच जास्वंदीच्या झाडाची एक काडी देखील आणायची आहे.
आता आपल्याला कुंकवाने जास्वंदीच्या पानावर तुमची इच्छा लिहायची आहे. मग तुमची कोणतीही इच्छा असो, कठीणातली कठीण, अगदी तुम्हाला घर हवं असेल किंवा नोकरीमध्ये यश हवं असेल, मुलांची प्रगती हवी असेल, कोणतीही इच्छा तुम्ही लिहू शकता. फक्त इच्छा लिहिताना आपण एकच इच्छा लिहायची आहे. जर तुमच्या दोन इच्छा असतील तर तुम्ही अशा प्रकारचे दोन पाने देखील घरी आणू शकता. तुमच्या घरातील मुलांनी देखील हा उपाय केला तरी पण चालेल किंवा आजी आजोबा, ताई दादा देखील हा उपाय करू शकता. आता कुंकवाने आपण जास्वंदीच्या पानावरती इच्छा लिहिल्यानंतर ते पान आपल्याला आपण स्वस्तिक काढलं होतं त्या ठिकाणी ठेवायचं आहे. पण जेव्हा आपण इच्छा लिहित असतो तेव्हा आपल्याला ती इच्छा गणपती बाप्पासमोर बोलून देखील दाखवायची आहे. लवकरात लवकर ही इच्छा पूर्ण होऊ द्या अशी मनोकामना करायची आहे. आणि मग नंतर हे पान आपल्याला त्या स्वस्तिकवरती ठेवायचं आहे. त्याचा देठ गणपती बाप्पाकडे असेल याची काळजी घ्यायची आहे. तसेच आता आपल्याला दुर्वा घ्यायचा आहे. मग तुम्ही 21 दुर्वाची जोडी देखील अर्पण करू शकता. पण 21 दुर्वा जर मिळाल्या नाही तर तुम्ही 5 दुर्वा या घ्यायच्या आहे. त्यांची आपल्याला जोडी करायची आहे आणि ती त्या पानावरती ठेवायची आहे. नंतर आपल्याला एक दोरा घ्यायचा आहे. दोरा घेतल्यानंतर आपल्याला जास्वंदीचे पान आणि हे जे काही दुर्वा होते त्यांची एकत्र जोडी करायची आहे आणि दोऱ्याने हे पान आपल्याला बांधायचे आहे. आपण जेव्हा बांधत असतो तेव्हा आपल्याला आपली इच्छा परत एकदा बोलायची आहे आणि ते पान आपल्याला तिथेच गणपती बाप्पाजवळ राहून द्यायचे आहे. मग तुम्ही गणपती स्तोत्र म्हणायचे आहे किंवा श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. यामुळे गणपती बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद मिळेल व आपल्या सर्व काही इच्छा पूर्ण होतील व अडलेली कामे जी काही आहे ती नक्कीच पूर्ण होतील. तर ज्यांना दोन इच्छा बोलायची आहे त्यांनी अशा प्रकारची दोन पाने बनवून घ्यायची आहे. दोन्ही पण पाने आपण वेगवेगळी बांधायची आहे. त्यानंतर आता हे जे काही जास्वंदीचे पान आहे ते आपल्याला तिथेच राहून द्यायचं आहे. तर तुम्ही संध्याकाळी आपल्याला हे पान उचलायचं आहे. अगदी संध्याकाळी 5-6च्या दरम्यान तुम्ही तिथून हे पान उचलायचं आहे आणि तुमच्या जवळच्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये हे पान नेऊन ठेवायचं आहे. आता तुमच्याजवळ जर गणपती बाप्पाचे मंदिर नसेल तर भरपूर ठिकाणी कोणतं पण मंदिर असो तिथे गणपती बाप्पाचा फोटो किंवा मूर्ती ही असतेच. तर तुम्ही अशा ठिकाणी देखील गणपती बाप्पाला हे पान अर्पण करू शकता. यामुळे तुमची कोणतीही कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. तसेच आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो तेव्हा हे पान अर्पण करत असतो तेव्हा देखील आपण गणपती बाप्पाला आपली इच्छा जी काही आहे ती सांगायची आहे व लवकरात लवकर पूर्ण होऊ दे यासाठी मनोकामना करायची आहे. तसेच गणपती बाप्पाच्या मंदिरात बसून तुम्ही 108 वेळा श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप देखील करू शकता. तुम्हाला जर हा मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. अगदी या दिवशी तुम्ही श्रवण केले तरी पण चालेल. या दिवशी गणपती बाप्पाचा मंत्र, गणपती स्तोत्र आणि गणपती अथर्वशीर्ष पठण करणे याला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. आपण जर हे पठण केले किंवा नुसते श्रवण जरी केले तरी गणपती बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.